63 रुपयात जर आपल्याला एखादी वस्तू मिळाली आणि आपण जर ती 150 किंवा 180 रुपयापर्यंत सेल केलं तर किती मस्त असणार आहे ना. आणि तुम्हाला पण वाटतं ना की 63 रुपयात आम्हाला ती वस्तू मिळाली पाहिजे, तर या ठिकाणी तुम्हाला 63 रुपयापासून बॉटमचं कलेक्शन स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला मिळत असतं. पण तुम्ही जशी क्वालिटी घेणार त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी बॉटम मध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट आणि वेगवेगळी व्हरायटीज मिळणार आहे. जसं या ठिकाणी तुम्ही बघू शकता असे सॅम्पल्स आहेत हे, की तुमच्या लक्षात यावं की बॉटम मध्ये कशा वेगवेगळे प्रकार असणार आहे. लेगीज आहे, जेगिन्स आहे किंवा चिकनकारी प्लाझो आहे, पॅन्ट आहे. या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट जे बॉटम वेअर मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पण अजून याच्यापेक्षा नवीन काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की लक्षात येणार आहे. तर मंडळी तुम्ही बॉटमचं कलेक्शन या ठिकाणातून घेऊन जा, अगदी सुंदर आहे. तुम्ही बघू शकता स्टार्टिंगला तुम्हाला मी अँकल लेंथ बॉटमचं कलेक्शन दाखवते. या ठिकाणी खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन अजमेरा फॅशन देत असतं. अट एवढीच आहे मंडळी की आपल्याला बल्क वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे असतात. आता याच्यामध्ये कलर्स आपण मोजूया की किती कलर्स आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 पीस आहे आणि 10 कलर्स तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे की कुठलंच जो कलर आहे थांबणार नाहीये, पटकन विकला जाणार आहे. आणि बॉटमचं कलेक्शन असं आहे की ते 365 दिवस विकलं जातं. आणि हे कलेक्शन असं आहे की तुम्ही प्रॉपरली जसं कॉलेज एरिया असेल, हॉस्टेल एरिया असेल, त्या एरियामध्ये तुम्ही पटकन सेल आउट करू शकता. म्हणजे अदरवाईज आपण घरातून जे आहे ना त्याच्यावरून पण आपण सेल आउट करू शकतो. म्हणजे घरातून तर पण आपण जर स्पेसिफिक असा एरिया जर चूज केला तर बेस्ट असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, प्लाझो आहे, प्रिंटेड प्लाझो असणार आहे. खूप सुंदर आणि छान तुम्हाला याच्यामध्ये जे आहे कलर कॉम्बिनेशन डिझाईन पॅटर्न या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन डिझाईन वगैरे जे पण असतं ते गॅरंटी सोबत असतं. कलर प्रिंटची फुल गॅरंटी असणार आहे. तुम्ही बिंदास म्हणून इथून जे असतात ना इथून तुम्ही विचारून सर्व कलेक्शन परचेस करू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याच्या सोबत सोबत तुम्हाला नॉट सुद्धा मिळणार आहे. बघा असं नॉटचं सुद्धा तुम्हाला प्लाझोचं कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळणार आहे. खूप सुंदर आहे. आणि महिलांना कसं असतं XXXL 4XL जर साईज असली तर त्यांना थोडा इश्यू येतो, त्याच्यामुळे तुम्ही बिंदासपणे कस्टमरला तुम्ही सांगू सुद्धा शकता. जसं प्लेन प्लाझो आहे, प्लेन प्लाझो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी स्वस्तात मिळणार आहे. बाहेर घ्यायला गेले तर 350 ला 250 रुपयाला पण मिळतं, पण त्याच्यापेक्षाही कमी तुम्हाला दरामध्ये याच्यात प्लाझोचं कलेक्शन मिळणार आहे. आणि हे कलेक्शन असे आहे की याच्यात आपण 100 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 150 रुपये असं तुम्ही मार्जिन लावून सेल आउट करू शकता. कारण ह्या साड्या नाहीये तर साड्यांमध्ये आपण 250, 300, 400, 500 रुपयापर्यंत पण कमवू शकतो. पण बॉटम वेअरचं कलेक्शन असं आहे की त्याच्यात आपल्याला 100, 150 पर्यंत, लास्ट 200 रुपयापर्यंत आपण कमवू शकतो. तर एवढं तुम्ही लक्षात ठेवा आणि कस्टमरला कन्व्हिन्सिंग तुमच्यामध्ये पॉवर पण असली पाहिजे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, चिकनकारी आहे, ए लाईन आपण म्हणतो प्लाझो खूप सुंदर आहे. तुम्हाला याच्यामध्ये या ठिकाणी या पद्धतीने कॉन्सेप्ट दिलेला आहे. प्लाझो मध्ये पण कॉन्सेप्ट वेगवेगळे येत असतात. चिकनकारी प्लाझो आहे, प्लेन आहे, प्रिंटेड आहे. या पद्धतीने पण आपल्याला प्लाझो मध्ये हे कलेक्शन मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं लेगीज मध्ये पण वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला मिळत असतात. जसं लेगीज आहे, जेगीज आहे, अँकल लेंथ आहे, चुडीदार आहे, असे प्रकार सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. कारण आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायामध्ये नेमकं काय काय अट असतात, काय काय रूल्स असतात, काय नियम असतात ते आपल्याला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे चिकनकारी पॅन्ट आहे, हा कॉटन मध्ये तुम्हाला ही पॅन्ट मिळणार आहे, खूप सुंदर आहे. बघा आता नवीन जनरेशन आहे, मुलींना कसं असतं नवीन कलेक्शन हवं असतं, रोज नवीन कुर्ती, रोज नवीन टॉप हवं असतं. त्याच्यासोबत सोबत तुम्ही असे नवीन नवीन पॅन्टचे जर कॉन्सेप्ट यूज केले म्हणजे की आपल्या दुकानात ठेवले तर बेस्ट आहे. कारण कुठलीही महिला नवीन कलेक्शन शोधण्यात निघालेली असते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात आणि मेन तर म्हणजे स्वस्तात हवं तर लगेच तुम्ही स्वस्तात म्हटलं म्हणजे तिथे गर्दी झालीच पाहिजे. आणि तुम्हाला जर व्यवसाय पटकन वाढवायचा असेल तर तुम्हाला व्यवसाय वाढवण्यासाठी काहीतरी आयडियाज आहेत ना, ते आपल्याला विचार करून बघावं लागतील की नेमकं काय करू शकतो आपण. तर तुम्ही सोशल मीडियाचा यूज करू शकता, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवू शकता किंवा तुमच्या एरियापासून 1-1.5 किलोमीटरवर आपण पोस्टर सुद्धा आपल्या दुकानाचे लावू शकतो. ऑफर लावा, ऑफरने सुद्धा कस्टमर अट्रॅक्शन होत असतं. आणि महिलांची सवय अशी आहे ना, स्वस्तात जिथं कलेक्शन मिळत असेल ना पहिले तिथे त्या जात असतात. म्हणून तुम्हाला असे कलेक्शन घेऊन आपलं जे व्यवसाय आहे कमी वेळात मोठा करायचा आहे. जसं तुम्ही ही पॅन्ट बघत आहात, खूपच वेगळी आणि छान आहे. आणि जे आपण म्हणतो ना पॉकेटला याच्यात तुम्हाला चेन पॅटर्न मिळणार आहे. खूप सुंदर क्वालिटी वाईज आता शोरूम मध्ये मोस्टली असे कलेक्शन जास्त सेल आउट होत असतात. कारण आपण जेगिन्स टाईप सुद्धा हे कलेक्शन आपण नाईट वेअर म्हणून सुद्धा यूज करू शकतो किंवा आपण टी शर्ट वर पण हे असं फॉर्मल आपण घालण्यासाठी जर आपल्याला हवं असेल तरी तुम्ही ही पॅन्ट यूज करू शकता. इतकं सुंदर आणि छान मटेरियल सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्हाला सायझेस मिळत असतात, सायझेस सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जसं तुम्ही हे प्लाझोचं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर प्लाझो आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक प्रकारचे या ठिकाणी कॉन्सेप्ट मिळत असतात. तुम्ही नक्की बॉटम वेअरचा व्यवसाय असा आहे की तो 365 दिवस म्हणजे की 12ही महिने चालणारा व्यवसाय आहे. तर नक्कीच तुम्ही याच्यापासून सुद्धा व्यवसायाची सुरुवात जी आहे ती तुम्ही करू शकतात. या ठिकाणी मी तुम्हाला 7-8 कलेक्शन दाखवले. त्याच्यासोबत सोबत व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.